नमस्कार, कराळे पाटील होम मिनिस्टर चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. पुणे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका चालू आहेत. आपण खेड तालुक्यातील एका गणामध्ये आलेलो आहे. त्यांच्याशी आपण संपर्क करून त्यांच्याशी त्यांची चर्चा करून जाणून घेणार आहोत या गणामध्ये त्यांना उद्याच्या काळात कसं काम करायचंय, एकूणच राजकीय त्यांचा प्रवास कसा राहिलाय आणि उद्याचं विकासाचं व्हिजन काय असणार. आपण आलेलो आहोत.
मी म्हाळुंगे पंचायत समिती गण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अधिकृत उमेदवारी मशाल या चिन्हात निवडणूक लढवत आहे. आणि सामाजिक आणि राजकीय विषय झालं बोलायचं तर मला गेल्या पंचवार्षिकमध्ये मी उपसरपंच पद भूषवलं आहे. त्याच्यामध्ये मला जनतेची सगळ्या प्रत्येक कुटुंबाची मला काम करण्याची संधी मिळाली मिळाली आहे आणि मी ती प्रत्येक कामात त्यांचा पुढाकार घेतला आहे.
बरं, आता मला सांगा, तुम्ही आता यापूर्वी काम केले, जे गावच्या ग्रामपंचायती उपसरपंच राहिलेले आहेत, बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला विकासाच्या किंवा समस्याच्या जाणीव आहेत. आता तुम्ही प्रचारादरम्यान प्रत्येक घरोघरी जात आहे, कशा पद्धतीनं तुम्ही प्रचार चालू आहे सध्या?
मी प्रत्येक घरोघरी जातो आहे. महिलांच्या प्रत्येक महिला मला सपोर्ट करतात की ताई तुम्ही आगे बढो, हम तुम्हारे साथ है आणि तुम्ही पुढं चला, आम्ही तुमच्या पाठीशी आहेच आणि तुमचा विजय निश्चितच आहे.
म्हणजे तुम्ही जात असताना प्रत्येक भगिनी किंवा मतदार तुम्हाला साथ देतोय, प्रतिसाद देतोय आणि एकूण तो आशीर्वाद तुम्हाला मिळतोय.
हो.
आता तुम्ही पुढे जाताय.
हो.
पुढे जाऊन मी विचारेल की हे सगळं करत असताना तुम्हाला असं काही जाणवतंय का या गणामधील काही समस्या असतात की त्या उद्या तुम्हाला सोडावं लागतील आणि त्या कशा पद्धतीने सोडवणार, काय सांगाल?
हो. या गणामध्ये रस्ते, लाईट, कोंडी, वाहतुकीची कोंडी भरपूर आहेत.
वाहतुकीची कोंडी,
ते सोडवण्याचा प्रयत्न मी नक्कीच करणार आहे.
म्हणजे एकूणच ह्या समस्या जाणवतात, त्यासाठी तुम्हाला हे सगळं सोडवण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहणार आहे.
हो.
आता एक पुढचा प्रश्न मला तुम्हाला विचारावा असं वाटतोय की या निवडणुकीमध्ये खरं तर एका बाजूला धनशक्ती आणि दुसऱ्या बाजूला जनशक्ती हे जरी बोललं जातं तरी समाजामध्ये काम करताना एक सक्षम उमेदवाराची तिथे गरज असते आणि आता तुम्ही या ठिकाणी सक्षम उमेदवार म्हणून पुढे येत आहे. काय तुम्हाला खात्री वाटते की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जे तुम्ही तीन उमेदवार आहेत, म्हणजे गटामधले, अर्थात तुमचा एक गण आणि जिल्हा परिषदचे उमेदवार, निश्चित मशाल फडकेल, भगवा फडकेल असं वाटतं?
हो, नक्कीच फडकणार आहे. मी सर्वसामान्य घरातली मुलगी आहे, शेतकरी कुटुंबामधली आणि आमचा विजय नक्कीच झळकणार आहे.
बरं.
बरं, तुमच्याबरोबर तुम्हाला असं वाटतं की उद्याच्या काळात काम करताना किंवा आता ही संधी ज्यांच्या माध्यमातून मिळते ते म्हणजे तालुक्याचे सन्माननीय आमदार असतील, त्याचबरोबर आदरणीय अमोलदादा पवार असतील आणि आता जिल्हा परिषदला तुमच्याबरोबर उमेदवार असणारे जीवनभाऊ खराबे, या सगळ्यांच्या माध्यमातून उद्याचा तुम्हाला हे सगळं काम पुढे न्यायचं आहे.
अमोलदादा पवार.
आता त्याबरोबरच मला एक विचारावं असं वाटतं की तुम्ही सामान्य परिवारातून आलात, शेतकरी परिवारातले आहात. खरं तर तुमची इच्छाशक्ती काम करण्याची आहे म्हणून तुम्ही यामध्ये उतरलात, परंतु आता पुढे धनशक्ती पुढे तुमचा कसा म्हणजे वाटतंय असं की तुम्हाला मोठं आव्हान आहे धनशक्तीचं?
मायबाप जनता धनशक्ती बघून तर नक्कीच निवडून देणार नाहीच. एक सर्वसामान्य महिला शेतकरी कुटुंबातील नक्कीच निवडून देतील माय जनता माऊली.
खरं तर तुम्हाला एक विश्वास आहे की मायमाऊली जनता आणि मतदार हे तुम्हाला निश्चित आशीर्वाद देतील आणि निवडून देतील. वाटेल की उद्याची रणधुमाळीमध्ये तुम्ही हे सगळं समाजापुढे जाताय, आशीर्वाद घेताय, तुम्ही निवडून यावं किंवा निवडून याल असं तुम्हाला खात्री पण वाटते. सांगा ताई, एक जो शेवटचा प्रश्न आहे तो मी सर्वांना विचारत असतो, तो तुम्हाला विचारणार आहे की तुम्हालाच लोकांनी जनतेनं निवडून का द्यावं?
या गणामध्ये मी समस्या जवळून अनुभवल्या आहेत आणि या सोडवण्यासाठी आदरणीय खेड तालुक्याचे आमदार बाबाशेठ काळे, तसेच शिवसेनेचे प्रमुख अमोलदादा पवार आणि जिल्हा परिषदचे उमेदवार जीवनभाऊ खराबे आणि मी स्वतः या समस्या सोडवण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहे आणि जनतेने मला निवडून द्यावं.
खरं तर म्हणून तुम्हाला जनतेने निवडून द्यावं असं तुमचं मत आहे. मला सांगा आता भरपूर तुम्ही तुमचं व्हिजन, उद्याचं काम कसं करायचं ते सांगितलं, तुमचा राजकीय प्रवास सांगितला, एकूण पक्षाची ताकद आणि पक्षाचे पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून तुम्ही या गणामध्ये निवडून येणार याची देखील खात्री व्यक्त केली. खरं तर आता सर्वात शेवटी या ठिकाणी जाता जाता जनतेला कशा प्रकारे आव्हान आणि विनंती करणार की त्यांनी तुम्हाला निवडून द्यावं?
नमस्कार, मी सर्वसामान्य गोरगरिबातील कुटुंबातील मुलगी आहे. मला आपल्या मतरूपी आशीर्वाद देऊन सेवा करण्याची संधी द्यावी. येत्या 5 तारखेला जीवनभाऊ खराबे आणि दीपालीताई बवले यांना मशाल या चिन्हापुढे बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा, ही विनंती.
खरं तर आपण ऐकलेलं आहे जे पंचायत समितीच्या इच्छुक उमेदवार आहेत त्या म्हणजे आदरणीय दीपालीताई बवले यांनी आपली भूमिका समाजामध्ये मांडताना की मी उद्याच्या काळात निवडणुकीला उभी आहे, मला मतरूपी आशीर्वाद द्यावेत ही विनंती देखील त्यांनी केली.
खरं तर असे वेगवेगळे व्हिडिओ निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या कराळे पाटील होम मिनिस्टर चॅनलमध्ये आपण जनतेसमोर आणतोय. निश्चित या चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओच्या मार्फत आपण जे उमेदवार आहेत ते जनतेपुढे आणण्याचं काम करूया आणि या उमेदवारांना तुम्हा सर्वांच्या वतीनं आपण शुभेच्छा देखील देऊया. त्याचबरोबर ताई, तुमच्या राजकीय सामाजिक वाटचालीसाठी आमच्या चॅनल करून तुम्हाला मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि भरघोस मताधिक्याने तुम्ही देखील निवडून यावं अशा देखील शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.